माझा असा शब्द वापरला. मी सांगितले, माणसाचं मन जसं जसं मोठं होतं तसं तसं माझीही कल्पना ही विस्तारत जाते. हे विश्वची माझे घर असं म्हणणे इतकं संताचं मन मोठं होतं आणि त्यामुळे सगळीकडे जीवन स्वच्छ निर्मळ व्हावं म्हणून त्यांनी प्रयत्न केले. महात्मा गांधी, विनोबा भावे, सेनापती बापट, साने गुरुजी व संत गाडगे महाराज हातात झाडू घेत व इतरांनाही घ्यायला शिकवत. बघा, माणूस जसा मोठा होते की नाही तसं त्याचं मन मोठं होते असं लेखकाला वाटतं. पण आपल्या इथं स्थिती उलट आहे. माणूस मोठा होते तसं त्याचं मन संकुचित होते, लहान होते, लहान. उलट लहान मुलाचं मनच मोठं असते, मोठ्या माणसाचं मन मोठं नसते. माणूस जेवढा मोठा तेवढं मन त्याचं लहान. बाहेर कुठे गेलं असतं फिरायला तर मग मोठे माणसं काय करते, तर आधी पैसे गोळा करते, तुझे 500 रुपये, तुझे 500 रुपये, तुझे 500 रुपये, तुझे 500 रुपये, सगळ्यांना सारखा खर्च करायचा. कोण कोणाला 1 रुपया आगाव खर्च करणार. घरी पाहुण्याची लेकरं आले की आपल्या लेकराला भारीचा ड्रेस घेणार, भावाच्या लेकराला त्याचा हलका घेणार, बहिणीच्या लेकराला त्याच्यावर हलका घेणार. माणसाचं मन असं असते, मोठ्या माणसाचं. मोठ्या माणसाचं मन मोठं नसते, छोटं असतं. लहान मुलं तसं नसतात. चॉकलेट दिली खायला चार भावाला, सगळ्यांना सारखं वाटत दिलं. थोडी आपल्या स्वतःला जास्त, दुसऱ्याला कमी असं करत नाही. घरामध्ये भावाच्या हाती कारभार असला, मोठ्या भावाच्या हाती कारभार, ते म्हणते मी इमानदारीनं काम करा म्हणते. पण जर असं सोयाबीन आगाव झालं की एखादा क्विंटल हाणते ती, तुरीचं एखादा पोतं हाणते ती, कोणाला काहीच पता नाही. आणि अचानक म्हणतो यानं मोटरसायकल कसं काय घेतली, यानं 10 वर्षात थोडं मोटर हाणलेलं आहे ना, म्हणून त्यानं मोटरसायकल घेतली, घरच्याला पताच नाही. इकडे सांगायचं 50 क्विंटल झालं, 5 क्विंटल तिकडे तिकडे सांगायचं. मोठ्या माणसाचं मन लहान असतं. पण लेखकाला अपेक्षित काय आहे की मोठं जसं होत जाऊ आपण तसं आपलं मन मोठं झालं पाहिजे. आपले जे संत होते आपण, जसं संत ज्ञानेश्वर होते, संत नामदेव होते, संत एकनाथ होते, यांनी काय शिकवण दिली? हे विश्वची माझे घर. मी काय म्हणतो, हे घर माझं घर, हे शेजारचा, तो बाहेरचा, तो या जातीचा, तो त्या जातीचा, तो त्या धर्माचा, तो ह्या धर्माचा, हे ह्या राज्यातला, तो त्या जिल्ह्यातला, तो त्या तालुक्यातला, तो त्या देशातला. तर संत तसे म्हणले का? नाही. हे विश्वची माझे घर. विश्व म्हणजे काय? विश्व म्हणजे जग. विश्व म्हणजे काय? जग. आता जगामध्ये जवळपास 293 देश आहेत, तिथे माणसं राहतात खंडावर. 29% जमीन आहे, 71% पाणी आहे, 7 खंड आहेत, मोठी पृथ्वी आहे. ते काय म्हणले? हे विश्व माझं घर.
मग तशी संकल्पना, कन्सेप्ट आपल्या मनामध्ये आपण ठेवायला पाहिजे. जर आपण म्हणलो की ईश्वरची माझे घर आहे, जसं माझ्या भावाला लागल्यावर, गुडघ्याला लागल्यावर, त्याच्या त्या करंगळीला लागल्यावर जसं मला दुःख होते, तसं दुःख दुसऱ्याला लागल्यावर मला कधी होईल? ज्यावेळेस मी म्हणलो हे ईश्वरचे माझे घर आहे. आपण भांडण करत बसणार नाही, कारण भावाला झालेली इजा आणि दुसऱ्या मुलाला झालेली इजा आपल्या सारखी वाटेल. कधी वाटेल? ज्यावेळेस म्हणाल की विश्वची माझे घर आहे. संत गाडगे महाराज आहेत, त्यांनी स्वच्छतेची शिकवण दिली गाडगे बाबांना. ते काय करायचे, कोण्या गावामध्ये गेला की झाडू घ्यायचे आणि गाव झाडून काढायचे. ते म्हणायचं नाही हे गाव माझं होय की नव्हे, हे घर माझं होय की नव्हे. त्यांनी आपल्या मनामध्ये ठरवलं की ईश्वरची माझे घर आहे. आपल्या संत महात्म्यांनी असे विचार कधी केला नाही, मग आपणही तसा विचार नाही करायचा. मी मुलांना प्रश्न केला, तुम्ही कोणी कधी रेल्वेने प्रवास केला आहे का? तुम्ही केला का रेल्वेने प्रवास कोणा?
हो.
बर, मी काल प्रवास केला. बऱ्याच मुलांनी हात वर केले जसे तुम्ही केले. तेव्हा मी विचारले, मी म्हणजे मी नाही, ते लेखकाने काय विचारले, खिडकीजवळ काय लिहिलं असतं रे समर्थ? खिडकीजवळ काय लिहिलं असते?
इथे थुकू नका.
हा, थुंकू नका. ओके. मी सांगितलं, एकदा एक मनुष्य डब्यातच थुंकला, तेव्हा मी त्याचं लक्ष त्या थुंकू नका कडे वेधलं, त्याला राग आला. तो म्हणाला, गाडी काय तुमच्या बापाची आहे का? मी म्हणालो, माझ्या बापाची नाही पण तुमच्या बापाची नाही, म्हणून काय घाण करायची? बऱ्याच लोकांना सवय असते. मी काल परत नेऊन गेले एका माणसाचं भांडण ऐकलं. दुकान होतं, दुकानाच्या पुढे एका माणसाने गाडी लावली. दुकानदार बाहेर आला, अहो गाडी लावू नका समोर, गिऱ्हाईक येणं झाले. त्याला दुकान दिसून झालं त्याला, त्याला राग, रस्ता करून वापस आहे का? मी रस्त्यात गाडी लावली, तू दुकानात लावली नाही. अरे रस्ता त्याच्या बापाच नव्हे रे बापू, पण तू त्याच्या दुकानासमोर गाडी लावल्यावर तू लावले, दुसरं लावल, तिसरं लावल, पुढच्या माणसाला दुकान दिसेल कसं? शाळा आहे आपली, शाळाच्या पुढे एखाद्या माणसानं म्हणलं बस सोयाबीनचे पोते आणून थडकी रचतो मी, माझ्या घरात जागा नाही. त्यानं रस्ता तिसरे येऊन रस्ते, दुसरं रस्ते, सगळ्या शाळा पोतेच पोते. शाळा जायचं कोणी? मुख्याध्यापक गेला, काहून शाळा पुढे पोते लावले तुम्ही? तुमच्या बापा शाळा आहे का? सरकारची शाळा आहे म्हणतो ना आपण. रस्ता तुमचा आहे का? सरकारचा रस्ता आहे म्हणतो की नाही आपण? तसं जमत नाही ना. चांगल्या गोष्टीसाठी तुम्ही म्हणा, बाप काढा चांगल्या गोष्टीसाठी, पण एखादी वाईट गोष्ट करत असाल, उगाच तुमची बापाची होय का, सरकारची होय का, माझी होय का, असं म्हणायला अर्थ नाही. बऱ्याच नांदेडला कधी गेले तुम्ही, दवाखान्याच्या बाजूला एखादी जराशी रिकामी जागा असते. दवाखाना म्हणजे आरोग्यासाठी चांगलं राहायला पाहिजे जरा, कारण तिथे पेशंट असतात. म्हणून दवाखान्यात लोक जराशी रिकामी जागा असली की तिथं लिहिलं असते की या ठिकाणी लघवी करू नये. नेमका ज्या ठिकाणी लघवी करू नये म्हटलं, लोक तिथंच लघवी करतात जाऊन.
काम करते तर त्याला काय वाटते, इथं हिंडलं म्हणजे इथंच करते वाटते त्याला, म्हणजे जागा लघवी करायची म्हणून. मग त्याच्यामध्ये आता एक स्टँडर्ड भाषा आली. आता ते लोक असे लिहिून झाले इथं लघवी करू नये म्हणून. ते काय लिहिले, इथे लघवी केल्यास अपमान केल्या जाईल. ते लोक आले तिथं, इथं लघवी केल्यास 200 रुपये दंड लागल. आपण तिथं अपमान करायला माणूस पाहिजे ना हजार. लघवी करून गेल्यावर अपमान काय त्याला लघवीचा करेल काय ती, दंड लागेल, दंड 200 रुपये दंड द्यावा लागेल. दंड दिला माणूस हजार पाहिजे तिथं, माणूस हजार राहील काय तिथं, राहणार नाही. मग त्या विश्वाला जेव्हा तुम्ही माझे घर म्हणसाल, मी माझ्या घराच्या बाजूला रिकामी जागा असेल तिथं मी थुंकल का, तिथं मी लघवी करेल का, तिथं मी घाण टाकेल का? नाही. का? माझं घर होय, माझ्या घराची जागा कशी मला खराब करता येईल? नाही. बरेच जण असं म्हणतात माझ्या तुझ्या बापाची आहे का म्हणून, पण कुणाच्या बापाची असो आपल्याला घाण करायचा अधिकार नाही. आपलं घर असो की लोकांचं घर असो की शासनाचं असो, आपल्याला घाण करायचा अधिकार आहे का? नाही. देश माझा म्हणण्यामागे अशी भूमिका आहे, हा देश जर आपला तर हे डोंगर उघडे बोडके का? आपण वंदे मातरम म्हणताना सस्य श्यामला असे म्हणून मातेला वंदन करतो, तर ती सस्य श्यामला व्हावी म्हणून आपण खटपट करायला नको का? भारत माझा देश आहे असं नुसतं पोपटासारखं तोंडानं म्हणण्याऐवजी तुमच्या सर्व इंद्रियातून ही भावना मुक्त व्हायला हवी. मुलांनी उत्साहाने मना डोलले. बघा, हे यदुनाथ तत्ते तुम्हाला सांगितलं की नाही मागं, ते यदुनाथ तत्ते लिहिलं धडा आहे, आम्हाला हेच होतं. बघा, आपण माझा देश म्हणतो, नुसतं माझा म्हणल्यावर बनत नसते, ती माझा असण्याची भावना आपल्या मनामध्ये ती प्रतिबिंबित व्हायला पाहिजे. सकाळी म्हणता भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, सारे देशावर माझे प्रेम आहे. शाळा भरली की एकमेकाला झपकी देतात. सारे भारतीय माझे भाऊ बहीण आहे म्हणतात तुम्ही, बांधव म्हणजे भाऊ बहीण, भाऊ बहिणीला झपकी देता. माझ्या देशावर माझे प्रेम आहे म्हणता, कुठे गेले प्रेम, कुठे गेले प्रेम? पुन्हा आपल्या शालेय पोषण रांग लागले तर भांडण करता, इमानदारीने रांगले तर हरकत नाही, दुसरे पुढे जाऊन बसता, त्याला मागं करता. मग हे आहेत का आपले बांधव, हे आहे का आपलं प्रेम? नाही. ती भावना आपल्या इंद्रियामध्ये जागी झाली पाहिजे. ते रोज म्हणतो, रोज का म्हणतो? कारण तुम्ही कालचं ध्यानात ठेवलं नाही म्हणून आज म्हणावं लागते, आजचं ध्यानात ठेवलं नाही म्हणून उद्या म्हणावं लागते. तुम्ही पक्का करा ना, सगळ्याला आपलं माझं समजा तुम्ही. वंदे मातरम प्रार्थना म्हणजे वंदे मातरम सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम सस्य श्यामलम मातरम वंदे मातरम. वंदे मातरम म्हणजे काय? मातेला वंदन करायचं, पाया पडायचे. आणि आपण पाया कोणाच्या पडतो? ज्याला आपण मानतो किंवा ज्याचे विचार आपण ऐकतो, ज्यानं सांगितलेलं आपण तशाला तसं अनुकरण करतो, ते चुकतच नाही बुवा असं म्हणतो आपण. मग आपण मातरम कोणाला करतो? आपल्या आईला, वडिलाला, भावाला, मोठ्याला, बहिणीला. आपण काय करतो? वंदे मातरम करतो. तर ती भावना आपल्या मनामध्ये असायला हवी.
समाजसेवक, समाजसेवक याचा अर्थ काय रे? याच्यात दोन शब्द आहेत, समाजसेवक, समाज.
सेवा.
आता बघा, काल परवा विधानसभेची निवडणूक झाली. निवडणुकीच्या अगोदर जे उमेदवार फिरायचे मतदारसंघामध्ये, ते काय म्हणले, मी तुमचा सेवक आहे. आणि सेवकच असतात बरं ते ऍक्च्युली. आणि ते काय म्हणतात, मी तुमचा सेवक आहे, मला जनतेची सेवा करायची म्हणून मला निवडून द्या, मला जनतेची सेवा करायची म्हणून मला निवडून द्या. नंतर ती सेवा जनतेची करतात, स्वतःची करतात, कोणाकोणाची करतात तेलाच माहिती. ते म्हणतात आम्ही सेवक आहोत. माणूस जेव्हा म्हणते ना मी सेवक आहे, आवाज करू नको, मी जेव्हा सेवक आहे म्हणते की नाही, तेव्हा म्हणल्यानं सेवक होत नाही माणूस, त्याला ती सेवा करावं लागते. समाजसेवक, समाजसेवक म्हणजे काय? समाजाची सेवा करणारा माणूस. समाजाची सेवा करायची म्हणजे काय करायचं? लोकांचे पाय दाबायचे का जाऊन? त्याचे कपडे धुवून द्यायचे का? डोक्याला झेंडू लावायचं का?
नाही.
तापीची गोळी द्यायची का? मग काय करायचं? पॉज करा. समाजसेवक म्हणजे काय? त्याला समाजाची सेवा करणं. आणि समाजसेवा म्हणजे मी अगोदर सांगितल्याप्रमाणे समाजातील लोकांचे पाय दाबायचे नाही जाऊन, त्याला झेंडू डोक्याला लावायचा नाही. समाजसेवा म्हणजे समाजामध्ये जे काही वाईट गोष्टी आहेत त्यांना चांगलं करायचं, समाजाला पूरक होईल, चांगलं होईल अशा गोष्टी करायच्या, त्याचा उपभोग सगळ्या समाजाला घेता आला पाहिजे, त्याचा त्यांना फायदा झाला पाहिजे. बरेच जण समाजसेवा म्हणून काय करतात, जे अपंग लोक असतात, ज्यांना चालता येत नाही, त्यांना आधार देतात, ही समाजसेवाच आहे. अंधाला रस्ता दाखवणं ही समाजसेवाच आहे. आपल्या गावाचा रस्ता खराब आहे, जितकं डागडुजी करता येईल ती डागडुजी करणं, साफसफाई करणं, ठीक नाही. ज्याच्या जीवनामध्ये काही चांगलं काम नाही, त्याला काम करता येत नाही, त्याला सोपं काम कसं करता येईल, त्याचा आधार होणं समाजसेवा आहे. जसे गाडगे महाराज होते तसे सेनापती बापट होते. सेनापती बापट हे थोर समाजसेवक होते. त्यांनी देशसेवेची प्रतिज्ञा घेतली होती. त्यांचा दिनक्रम ठरलेला होता. पहाटे लवकर उठायचे, दैनंदिन कामे उरकली की हातात झाडू घ्यायचा आणि सफाईला सुरुवात करायची. सफाई करणे सोपे असते, पण लोकांच्या वृत्तीत बदल घडवून आणणे अवघड असते असे त्यांना वाटे. गावातील लोक सेनापती बापट यांना तात्या म्हणून ओळखत. सेनापती बापट यांना काय लोक म्हणायचे? तात्या. तुमच्या घरी कोणाला तात्या म्हणतात का रे?
नाही.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये म्हणतात जरा ठिकाणी. त्यांच्या सफाईचे काम पाहून गावकऱ्यांमध्ये कुजबूज सुरू झाली. काही जणांनी त्यांना विचारले, तात्या हे कसलं काम काढलं? तात्या म्हणाले, स्वच्छतेचं. त्यावर गावकरी म्हणाले, तुमच्यासारख्या शिकल्या सवरलेल्यांना हे असलं वागणं वंगाळ काम बरं दिसत नाही. वंगाळ, त्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये शब्द आहे, ते मराठी पिक्चरमध्ये तुम्ही ऐकत असाल.
काय?
वंगाळ, वंगाळ, वंगाळ म्हणजे काय?
असं तू नेमकीच मंगळ
वंगाळ म्हणजे खराब, ठीक आहे. खराब म्हणजे वाईट, वाईट म्हणजे घाणेरडे.
घाणेरडे म्हणजे
आता लोक काय समजू लागले, रस्ते झाडणं म्हणजे वंगाळ काम आहे, खराब काम आहे. सेनापती बापट तुम्ही नाव ऐकलं असेल इतिहासामध्ये. आणि सेनापती बापटांची एक अत्यंत चांगली अशी कविता आहे, आपण म्हणली ते सगळ्यात अगोदर शाळेमध्ये आपण म्हणली ते, हा देश माझा, हा देश माझा, हा देश माझा, याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या, हा देश माझा.
हो. देश माझा, देश माझा, याचे जरासे राहू द्या रे, राहू द्या.
ही सेनापती बापट लिहिली कविता.
बरोबर.
त्यांना असं वाटलं हा देश माझा, याचे भान जरासे राहू द्या, पण तुम्ही ते भान राहू देईन झाले. सेनापती बापट त्यांच्या काळामध्ये रस्ते झाडायला सकाळी निघायचे. सकाळी त्यांचं काम उरकलं तर पहिलं काम रस्ते झाडायचे, गाडगे महाराज सारखे. लोक त्यांना तात्या म्हणायचे. गावातले काही धीरशाही लोक बाहेर यायची, कुचबुच करायची, चर्चा करायची आपसामध्ये. आणि काय म्हातारं काम करायचं, वंगाळ काम करायचं, वंगाळ. तुम्ही चांगले शिकले सवरलेले आणि तुम्हाला असं वंगाळ काम करायला शोभते काम गेलं. त्यांना ते वंगाळ वाटलं. पुढे काय झालं, सफाईच्या कामात वाईट काय आहे तात्यांनी विचारले. पण असलं हलकं काम? गावकऱ्यांनी प्रश्न विचारला. जगामध्ये कोणते काम हलकं नाही, तुम्हीही त्या स्वच्छता मोहिमेत सामील व्हा, तात्या म्हणाले. तात्या काय म्हणले सेनापती बापट, गावाची सफाई करणे वाईट काम आहे का?
नाही.
चांगलं काम आहे. पण लोक म्हणजे हलकं काम करा तुम्ही. आता जे लोक आता महानगरपालिकेमध्ये साफसफाई करतात, साफसफाई करून त्यांना महिना मिळतो आणि त्या महिन्यावर त्यांचं घर भागते, त्यांचा उदरनिर्वाह होतो सृष्टी. मग ते जर म्हणले भाई वंगाळ काम आहे मी करणार नाही, रेल्वे स्टेशनवर साफसफाई करणारे लोक आहेत, महानगरपालिकेमध्ये नाली उपसणारे लोक आहेत, नालीमध्ये तुला उडी मारावं लागते, आजही ती कंडिशन आहे महिला उपसणारे लोक. ते जर म्हणले बा काम घाणेरडं आहे, आता खरं पाहायला गेलं तर ते काम घाणेरडंच या रांगेमध्ये येतं. म्हणजे त्याच्यामध्ये ॲक्च्युली मध्ये उडी मारायची बाहेर काढायचं म्हणजे ही एवढं भारत देश प्रगत झाला, सगळं जग प्रगत झालं, पण आजही लोकांना ते महिला करण्यासाठी खाली उडी मारावं लागते म्हणजे याच्यासारखी खराब गोष्ट नाही कोणती. पण झाडं साफसफाई करणं हे घाणेरडं काम आहे.
हल्लू नको म्हणा.
त्याच्यावर काय तर लोकांनी शासनाने इलाज करायला पाहिजे, त्या महिला म्हणणाऱ्या लोकांसाठी दुसरी काय व्यवस्था आणायला पाहिजे, यंत्र आणायला पाहिजे. पण साफसफाई जे करतो आपण ते काम घाणेरडं नाही ना. आपण घरी साफसफाई करतो की नाही, तशी रस्ते साफसफाई केली घाणेरडं का? तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही करू नका, तुमचं घर साफ करा, घराच्या पुढचा रस्ता साफ करा. प्रत्येकाने आपलं घर आपल्या घराच्या पुढचा रस्ता जर साफ केला, पुढच्या तसंच केलं तर आपोआप सगळं गाव साफ होईल. आपल्या सगळं गाव साफ करायचं नाही, करायचं का नाही. पण काही लोक असतात स्वतः काम करत नाही तर लोकांना करू देत नाही. तर काय साफसफाई करायला ते वंगाळ काम करायला तुम्हाला सोपते काय, एवढे शिकले सवरलेले माणसं, असे लोक म्हणू लागले. पण सेनापती बापटांनी काम थांबवलं का? नाही थांबवलं. गावकऱ्यांनी तात्यांच्या वडिलांची म्हणजे दादांची भेट घेतली. तात्यांचे वडील, त्यांना लोक म्हणजे दादा, मागचा जे पहिलं पान आहे ते यदुनाथ थत्ते यांनी लिहिलं आणि दुसरं पान जे आहे ते डॉक्टर अनिल गोडबोले यांनी लिहिलं. बरं.
गोडबोले.
तात्या करत असलेल्या स्वच्छता मोहिमेची माहिती दिली. वडिलांनी मुलाला समजावून सांगावे असे सुचवले. एके दिवशी दादा तात्यांना म्हणाले, तात्या तू विलायतून शिकून आलाय आणि आता हे काय सुरू केलंस? काय झालं दादा, माझं काय चुकलं का? तात्यांनी विचारले. इतके दिवस सशस्त्र क्रांतीचं वेड तुझ्या डोक्यात होतं, त्यासाठी तू उच्च शिक्षण घेतलंस आणि आता तू हातात झाडू घेऊन साफसफाई सुरुवात केलीस. आयुष्यात काय करायचं हे तू ठरवलंस की नाही? दादांनी विचारलं. आपल्या सेनापती बापट यांचा काळ म्हणजे भारताच्या स्वातंत्र्यापूर्वीचा काळ. भारत त्यावेळेस इंग्रजांच्या गुलामगिरीत होता. आणि सुरुवाती आहे नंतर प्रश्न विचारतो बरं मी. इंग्रजांच्या गुलामगिरीमध्ये होता आणि त्यावेळेस जे काही चालू आहे, इंग्रजांच्या गुलामगिरीतून आपली काय झालं पाहिजे, मुक्तता झाली पाहिजे. मग त्यावेळेस सशस्त्र क्रांती करायची. सशस्त्र क्रांती म्हणजे काय, की शस्त्रानं इंग्रजांचा प्रतिकार करायची. त्यावेळेस सेनापती बापट यांनी पण तेच तेच केलं होतं. मग त्यांच्या वडिलांना वाटलं की बा तू परदेशामध्ये जाऊन शिकून आला. परदेशाला काय म्हणजे विलायत, म्हणजे विलायत, परदेश म्हणजे विलायत. परदेशामध्ये जाऊन तू शिकून आला आणि इथे येऊन तू झाडझूड करायला, हे का बरोबर आहे का तो? म्हणे मला वाटलं म्हणजे तू सशस्त्र क्रांती करशील, इंग्रजांना आपल्या देशातून हाकलून लावशील, इथे तू काय करायला झाडझूड करायला, हे का तुझं बरोबर नाही. तात्यांचे वडील म्हणाले, ज्यांना आपण दादा म्हणायचो. मग तात्या काय म्हणले, सारा आयुष्य देशसेवेसाठी घालवायचं अशी मी प्रतिज्ञा केली आहे. विलायतीला जाऊन जे शिक्षण घेतलं ती एक देशसेवाच होती आणि आता त्याच हातात झाडू घेतला, तोही देशसेवेचाच एक भाग म्हणून. तात्या म्हणाले, सफाई करण्यात कसली देशसेवा? दादाने विचारले. तो काय म्हणला, मी इलायतीत शिक्षणाला गेलो आणि त्यावेळेस ठरवलं की आता संपूर्ण आयुष्यभर देशसेवा करायची. तात्याचे वडील दादा काय म्हणले, साफसफाई करणं यात कसली आली देशसेवा, हे का तुझं मला पटलं नाही. दादा तुम्ही रोज देवाची पूजा करता, पूजा करण्याने देवाची बैठक झाडून स्वच्छ करता ना, मग देश हाच माझा देव, मी माझ्या देवाची बैठक झाडून स्वच्छ करतो. दादा त्याची पूजा करायची, तुमच्या आई वडील पूजा करत असतील, देवघरासमोरची जागा असते, आधी आपण झाडझूड करतो, मग बसतो, मग पूजा करतो. मग तुम्ही का पूजा करता देवाची? आणि पूजा करताना झाड साफसफाई का करता? कारण तो देव आहे, देवाची जागा म्हणजे साफ झाली पाहिजे. मग हा समाजसेवक सेनापती बापट काय म्हणले की सगळा देश हा माझा देव आहे आणि देशातले हे जे रस्ते आहेत ते देवाचं अंगण आहे आणि मला ते साफ करायचं.
तुम्ही पूजक देवाचे, देशाचा मीही पूजक, सर्वव्यापी देव माझा, त्याची मी झाडी बैठक. जसे तुम्ही देवाचे पूजक आहात तसं मी देशाला देव मानतो आणि त्याचा मी पूजक आहे. तुम्ही देवाची बैठक झाडता तसं मी या देशरूपी देवाचं मी अंगण म्हणजे रस्ता झाडतो. यावर दादा तरी काय बोलणार. सेनापती बापट यांनी हे सफाईचे व्रत अबोलपणे आयुष्यभर राबवले. लोकांच्या वृत्तीत हळूहळू न कळत बदल होत गेला. दादाला आता काहीच बोलता आलं नाही, पोरगं काय ऐकत नाही वाटलं आणि त्यांची गोष्ट पटली असेल त्यांना. आणि यापुढे सेनापती बापट यांनी आयुष्यभर हे साफसफाईचं व्रत त्यांच्या जीवनी अंगीकारलं आणि त्यांनी साफसफाई करायचं ठरवलं आणि ते करत राहिले. डॉक्टर अनिल गोडबोले यांचे धडा आहे या दुसरा पार्ट. दोन्हीमध्ये पण स्वच्छता सांगितली आहे. पहिल्यामध्ये काय सांगितलं होतं त्यांनी की जे जे कुठं आपल्या सार्वजनिक जागा दिसते त्याला आपण स्वच्छ ठेवायचं, एखाद्या ठिकाणी थुंकायचं थुंकायचं नाही, लघवी करायची नाही, घाण टाकायची नाही. आणि तुम्हाला जर आपलं घर घरासोबत समोर रस्ता साफसफाई करता आला तर करायचा, त्याला सोडून जर तुम्हाला रस्ता साफसफाई करता करू शकता, ते तुम्हाला करता येत नसेल तर कमीत कमी आपल्या घराचं अंगण आपण साफसफाई करायला पाहिजे. प्रत्येकाने जर असं केलं तर आपोआप सगळं गाव, तालुका, जिल्हा, देश साफ होईल. आता काय काय बंद कर.